आज आपण समजून घेऊया भगवद्गीतेच्या सहाव्या अध्यायाचा म्हणजेच आत्मसंयम योगाचा चव्वेचाळीसावा श्लोक. पूर्वाभ्यासेन तेनैव ह्रियते ह्यवशोऽपि सः जिज्ञासुरपि योगस्य शब्दब्रह्मातिवर्तते. तो योगभ्रष्ट या जन्मी परतंत्र असला तरी पूर्वजन्मीच्या योगाभ्यासाच्या संस्कारानं त्याला योगाभ्यास खेचून नेतो. केवळ योगलक्षण जाणण्याची जिज्ञासा बाळगणाऱ्यालाही वेदरहस्यासारखे गूढ अभिप्राय अथवा समाधीचा अनुभव यथास्थितीत सहज प्राप्त होतात. या आधीच्या श्लोकात भगवान श्रीकृष्णांनी सांगितलं की अरे अर्जुना, त्याला त्या कुळात पूर्वजन्मात संपादन केलेल्या संस्कारयुक्त योगबुद्धीचा संयोग प्राप्त होतो. त्यामुळे तो पुढची योगभूमिका प्राप्त करण्यासाठी पुन्हा योगसिद्धीसाठी प्रयत्न करतो. आता ते इथे सांगतात की जरी तो सुरुवातीला संसाराच्या भवपाशात अडकला तरीही त्यातून तो एका क्षणी ते सर्व बाजूला करून बाहेर म्हणजेच योगाभ्यासाकडं धाव घेतो. हे केवळ त्यानं पूर्वजन्मी केलेल्या योगाभ्यासामुळंच शक्य होतं. संत ज्ञानेश्वर माऊली हा श्लोक समजावून सांगताना म्हणतात, आणि मागील जे सद्बुद्धी जेथ जीवित्वा जाहाली होती अवधी, मग तेची पुढती निरवधी नवी लाहे. म्हणजे मागील जन्मात शेवटपर्यंत जी सद्बुद्धी त्याला लाभली होती ती बुद्धी अखंडित राहून व्यापक स्वरूपात त्याला नवीनपणे लगेच प्राप्त होते. ते पुढे म्हणतात, तेथ सदैवा आणि पायाळा वरी दिव्यांजन होय डोळा, मग देखे जैसी अवलीळा पाताळ धने. तैसे दुर्भेद जे अभिप्राय का गुरुगम्य हन ठाय, तेथे सौरसे वीण जाय बुद्धी तयांची. म्हणजे जसं एखाद्या भाग्यशाली आणि पायाळू माणसाच्या डोळ्यात दिव्यांजन घातलं जावं की मग तो जमिनीखाली खोलवर असलेले द्रव्याचे गुप्त साठे सहजपणे पाहू शकतो, त्याचप्रमाणे ज्या सिद्धांताचं गूढ उकलणं केवळ गुरुपदेशानंच शक्य असतं ते सिद्धांत रहस्य तो स्वबुद्धीनं अचूक ग्रहण करतो. ज्ञानेश्वर महाराज पुढे म्हणतात, बळीये इंद्रिये येती मना, मन एकवटे पवना, पवन सहजे गगना मिळोची लागे. ऐसे नेणो काय अपैसे, तया तेची कीजे अभ्यासे, समाधी घरपुसे मानसाचे. म्हणजे त्याची प्रबळ इंद्रिय सहजपणे मनाच्या स्वाधीन होतात. मन वायूशी एकजीव होतं आणि वायू आपोआप चिदाकाशाशी एकरूप होतो. असं कसं घडतं हे कळत नाही. ही अवस्था त्याला अभ्यास आपोआप प्राप्त करून देतो. समाधीच अशा पुरुषाच्या मनाच्या शोधात स्वेच्छेनं येते. संत ज्ञानेश्वर माऊली पुढे म्हणतात, जाणीजे योगपीठीचा भैरवू, काय हा आरंभरंभेचा गौरवू, की वैराग्य सिद्धीचा अनुभवू रूपा आला. म्हणजे तो योगभ्रष्ट म्हणजे जणू योगपीठाचं रक्षण करणारा प्रत्यक्ष भैरवच आहे, किंवा योगारंभाचं गौरवस्थान आहे, किंवा परिपूर्ण वैराग्याचा मूर्तिमंत अनुभवच अवतरला असं समजावं. हा संसार उमाणिते माप, का अष्टांग सामग्रीचे द्वीप, जैसे परिमळेची धरिजे रूप चंदनाचे, तैसा संतोषाचा काय घडिला, की सिद्धी भांडारीहुनी काढिला, दिसे तेणे माने रूढला साधक दशे. म्हणजे हा पुरुष म्हणजे संसाराची मर्यादा मोजण्याचं जणू काही मापच आहे, किंवा यमनियमादी अष्टांग योग सामुग्री दाखवणारा जणू काही दिवाच आहे. ज्याप्रमाणे सुवासानं चंदनाचं रूप धारण करावं, त्याप्रमाणे त्या योगी पुरुषाच्या रूपानं प्रत्यक्ष संतोषच प्रकट झाला आहे, किंवा सिद्धीच्या भांडारातून बाहेर काढला आहे. अशा रीतीनं साधक दशेतच योग्यतेनं वाढलेला दिसतो. मित्रांनो, हा श्लोक पुन्हा एकदा म्हणूया. पूर्वाभ्यासेन तेनैव ह्रियते ह्यवशोऽपि सः, जिज्ञासुरपि योगस्य शब्दब्रह्माति वर्तते.
मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर तुमचा अभिप्राय यूट्यूबवर जरूर लिहा आणि A Dialogue with Our Mind मनापासून थोडं काही या चॅनलला सबस्क्राईब करा आणि मित्रपरिवारामध्ये हा व्हिडिओ शेअर जरूर करा. चला तर मग पुन्हा लवकरच भेटूया. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला पुढच्या श्लोकात काय सांगतात ते ऐकण्यासाठी. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.